गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे सर्वजण? मस्त आणि मजेत असाल ना? तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, सकाळी सकाळी मस्त असं छान वातावरण झालेलं आहे आणि व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर इथे ना सकाळी सकाळी मम्मीचे पराठे चालू होते, पण लाईटच नाही आमच्या घरात, त्यामुळे इथं जरा व्हिडिओ असं तुम्हाला दिसत असेल रात्री बनवतात का काय, पण हा सकाळचा व्हिडिओ आहे. आणि सकाळीच पराठे तवा वगैरे तापायला ठेवला होता, चुलीवरती चालू होतं स्वयंपाक आणि कोबीचे पराठे बनवत होती मम्मी आज. तर कधी कधी असं सकाळचं आता उन्हाळा पण लागला आहे, तर बाकीचं काही खाऊ पण नाही वाटत, त्यामुळे असे पराठे वगैरे तर छान वाटतात खायला. त्यामुळे सकाळी चूल वगैरे पेटवून हे स्वयंपाक चालू होता. तर मग छान असे थापून पराठे बनवत होती मम्मी. तर हे थापून बनवलेत आणि छान त्याला तूप वगैरे लावून मस्त लागतात सॉसबरोबर. तर मग सकाळची अशी छान अशी सुरुवात झाली पराठे वगैरे नाश्ता करून आमची. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा, कोबीचे पराठे खूप छान लागतात आणि मला तर खूप आवडतात. त्यामुळं मम्मी हे आठवड्यातून एकदा आमचं असतंच बनवायचं. तर कोबी एवढं काही कोणी खात नाही आमच्या घरात, त्यामुळं पराठे बनवतो. तर छान असा चुलीवरती छान पराठा असा भाजला होता, कुरकुरीत मस्त झाला होता. तर मग पराठे वगैरे खाल्ले आम्ही. तर 2025च्या वर्षात ती पहिल्यांदा काय आईस्क्रीम आणली होती आणि दुपारची वेळ होती, आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली. तर आज होता मंगळवार आणि मग मम्मी ते बाजारात गेले होते, तर हे भाज्या वगैरे आणल्या. मेथीची भाजी आणि ते लगेच मी निसून पण ठेवली. तर आता उन्हाळा आणि भाज्यांना लगेच सुकतात, 1-2 दिवसातच सगळं अशा सुकल्यासारख्या वाटतात. ह्या तर ताज्या ताज्या होत्या बाजारातून आणलेल्या, पण मग आपल्याला फ्रीजमध्येच ठेवावं लागतात. आणि आपल्याकडं जर फ्रीज नसेल तर मग हे असं प्लॅस्टिकच्या पिशव्याने आपण भरून ठेवलं ना तर 4-5 दिवस चांगल्या राहतात फ्रेश. त्यामुळं सर्व भाज्या मी ह्या प्लॅस्टिकच्या पिशव्याने ठेवत होते व्यवस्थित आणि बाकीची मेथीची भाजी वगैरे लगेच निसून पण ठेवत होते. तर मग हां मस्त राहतात अशा भाज्या प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवल्यानंतर ताज्या पण राहतात. तर 4-5 दिवस तरी आपल्याला टेन्शन नाही मग, नाहीतर मग लगेच सुकून जातात. तर उन्हाळ्यात तुमच्याकडं जर फ्रीज नसेल तर तुम्ही पण असं एकदा ट्राय करून बघा, पिशव्यांमध्ये ठेवा तर मग मस्त राहतील. आणि हे मी तर वाटाणा, वांगे, मिरच्या, मेथीची भाजी, करडईची भाजी सगळं मी ठेवलं होतं ह्याच्यातच पिशव्यांमध्येच. तर बाजारातून आपल्याला अशा पिशव्या भेटत असतात, त्यातच आपण यूज करायच्या.
इकडे आहेत ना हे आमच्या गाई आहेत आणि हे आमचं एक छोटूसं वासरू, ते बसलं दावणीत आणि त्याच्या शिंग पोळले त्याचे. तर बघा हे असं पिवळं झालं आहे ना, तिथं त्याचे शिंग पोळलेत काल, तर त्याला खूप दुखतं आहे, त्यामुळे ते सारखं तिथं जाऊन बसते. तर शिंगपोळे ना गाईच्या छान पण दिसतात आणि शिंगपोळ्याला काय ना म्हणजे मार्केट पण चांगलं असतं, त्यामुळं शिंग प्रत्येक गाईचे पोळले जातात जास्त करून. तर काही गायींचे नाही नसतात पोळलेले, कारण मग कधी कधी लेट पण होतं. आमच्याकडं पाठीमागं काही गाई होत्या, त्यांच्या शिंग पोळा लेट झालं, मग त्या तशाच राहिल्या, मग त्यांची किंमत पण खूप कमी झाली. आणि मग याची ना हे आता 2 महिन्याचं असं झालं आहे. हे अगोदर 1 महिन्याचं होतं ना, तेव्हा डॉक्टर बोलवलं होतं डॉक्टरांना, तर ते बोलले एकच शिंगवरती आलं होतं आणि एक निघलंच नव्हतं म्हणजे, त्यामुळं त्यांनी ते कॅन्सल केलं. आणि मग आता दुसरं 2 महिन्यांनी पुन्हा त्यांना बोलवलं आणि मग आता त्याचे शिंग पोळलेत. सकाळची वेळ आहे आणि तो चारा वगैरे आणून टाकलाय, मका आणली आणि इकडं आमची कुटी मशीन ही. तर इथे ना संध्याकाळी घास वगैरे कापून आणला होता आणि मग ह्या वासराला टाकत होते मी घास, तर ते दावणीतच उभं राहिले आणि मग जरा आता घास वगैरे खायला लागले तसं. तर मग चला आजचा व्हिडिओ ना आवडल्यास प्लीज तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा विसरू नका. आणि आपला चॅनल नवीन आहे त्यामुळे यूट्यूबवरती आपले व्हिडिओ काय लगेच येणार नाही, त्यामुळं बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि ऑल करत जा, म्हणजे येणारे नवनवे व्हिडिओ तुम्हाला लवकर भेटत जातील. तर चला मग पुन्हा भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.